आपलं माणूस. बहुधा केशवच्या आईला मृत्यूची चाहूल लागली होती. आपल्या पश्चात आपल्या मुलाचं कसं होणार ही चिंता तिला पोखरत होती का? आता आई गेली. केशवला एकाएकी पोरकं झाल्यासारखं वाटलं. आपलं माणूस म्हणावं असं कोणीच नाही आपल्याला. घटस्फोट झाल्यानंतर आपल्याला पुन्हा लग्न करण्यासाठी अनेकांनी सुचवलं. सोमन सरांच्या पत्नीने तर त्यांच्या परिचयातील एक दोन स्थळंही आणली होती. पण आपल्यालाच इच्छा झाली नाही. किंबहुना लग्न या शब्दाची भीतीच वाटत होती. लग्नाचा विषय आला की सतत सुवर्णा आठवायची. असाच विचारात असताना केशवच्या मनात अचानक उत्साहाचं कारंजं उसळलं. सुवर्णाला भेटायला हवं. तिच्या सगळ्या अटी मान्य करून तिला सन्मानपूर्वक परत आणायला हवी. आपल्याला कुणीतरी आपलं माणूस हवं. आपल्याला आपली सुवर्णा हवीये. केशवने मनाचा निश्चय केला आणि उठून उभा राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून केशवने स्वच्छ गुळगुळीत दाढी केली. गेल्या 18 वर्षात तो प्रत्येक दिवस केवळ ढकलतच होता. जगायचं म्हणून जगत होता. सुवर्णा गेल्यापासून हौसमौज फारशी शिल्लक राहिली नव्हती. स्वतःच्या केशभूषेकडे, वेशभूषेकडे फारसे लक्ष नव्हते. आज आपल्याला सुवर्णाला भेटायला जायचे. तिला भेटून बोलून तिला सन्मानपूर्वक परत आणायचे आहे. आपल्या घरी आणि आपल्या आयुष्यातसुद्धा. आता पूर्वीसारखं नीट करायचं. झालंच तर सकाळी थोडं चालायला जायचं, व्यायाम करायचा, वजन घटवायचं. सुवर्णाबरोबर पुन्हा नवा डाव मांडताना मधली हरवलेली 18 वर्षं भरून काढायची. विचारांच्या तंद्रीतच तो घराबाहेर पडला. ट्रेन पकडून मुलुंड स्टेशनवर उतरला. तिथून 5 मिनिटांवरच सुवर्णाची बँक होती. तो बँकेत पोहोचला त्यावेळी 9 वाजले होते. बँक नुकतीच उघडली होती. रिसेप्शनिस्ट काउंटरवर जाऊन त्याने सुवर्णाची चौकशी केली. सुवर्णा रेगे इथेच काम करतात ना? मला त्यांना भेटायचं आहे. कोण सुवर्णा रेगे? त्या नवख्या मुलीने आश्चर्यानेच भाव तोंडावर आणून खांदे उडवले. असं कसं? किती वर्षं काम करताय तुम्ही इथे? तुमच्या मॅनेजरला विचारा. केशवचा आवाज नकळतच वरच्या पट्टीत सरकला. मला 3 वर्षं झाली या ब्रांचला. मी आल्यापासून इथे कोणीही सुवर्णा नावाच्या मॅडम काम करीत नाही. केशव विचार करतच बाहेर पडला. नंतर मनात विचार आला. मुलुंडला सुवर्णाचे मामा राहत होते. त्यांच्या घरी जाऊन चौकशी करणे हाच एकमेव मार्ग होता. पण त्यांच्याकडे जायचे म्हणजे? 16 वर्षांपूर्वी झालेल्या भांडणाच्या वेळी केशवने आणि केशवच्या आईने त्यांचा अपमान केला होता. तुम्ही तुमच्या घरी हिला आश्रय दिला म्हणून ती अशी वागते, असं सुनावलं होतं. सुवर्णाच्या या वागणुकीला तुम्हा माहेरच्यांचीच फूस आहे असा आरोप केला होता. आता पुन्हा त्यांच्या दारावर जायचं म्हणजे? पण केशवचा नाईलाज होता. सुवर्णाला पुन्हा परत मिळवण्यासाठी काहीही करण्याची त्याची तयारी होती. त्याला जसा आठवेल तसा तो पत्ता शोधतो. सुवर्णाच्या मामाच्या घरी पोहोचला. त्यावेळी दाराला कुलूप होतं. शेजारी चौकशी केली त्यावेळी कळालं की सर्वजण 2 दिवसांपूर्वीच गावी गेले होते. तिथे काहीतरी कार्य होणार होतं म्हणे. कार्य? लग्न वगैरे तर नाही ना? सुवर्णाचं लग्न वगैरे नाही ना?
नाही नाही, असं होता कामा नये. सुवर्णा आपली आहे आणि आपण सुवर्णाचेच आहोत. आपण दुसऱ्या कुणाचे झालो नाही तसं तीही कुणाचीच होऊच शकत नाही, होता कामाच नये. आता केशवने कोल्हापूर गाठायचे ठरवले. कोल्हापूरला उतरून त्याने ठरल्याप्रमाणे एक प्रायव्हेट टॅक्सी पकडली आणि आंबेवाडीला पोहोचला. अर्ध्या पाऊण तासाचा तो प्रवासदेखील त्याला युगायुगासारखा वाटत होता. केशव आंबेवाडीला सुवर्णाच्या माहेरी पोचला त्यावेळी संध्याकाळचे 7 वाजत आले होते. सूर्य मावळतीला झुकला होता. घराघरातून दिवे लागले होते. टॅक्सीतून उतरल्या उतरल्या त्याने पाहिलं की सुवर्णाच्या वडिलांच्या घरच्या अंगणात मांडव घालण्याचे काम सुरू होते. 10-12 पुरुष आणि बायका लगबगीने इकडे तिकडे वावरत होत्या. केशवच्या काळजाचा ठोकाच चुकला. सकाळपासून तो भ्यालाच होता, पण आता अंगणातला मांडव बघून एकाएकी भीतीची एक उंच लाट आली. टॅक्सीवाल्याचे पैसे देऊन धावतच तो घराजवळ आला. दारात उभा राहिला. सुवर्णाचे वडील त्याला सामोरे गेले. 12 वर्षांनंतर केशवने त्यांना ओळखलं तरी त्यांनी मात्र केशवला ओळखलं नव्हतं. अखेर धीर करून त्याने विचारलं, सुवर्णा आहे ना? हो, आहे की. पण आपण? मी केशव, केशव रेगे, सुवर्णाचा नवरा. उच्चारायला केशवची जीभ धजावत नव्हती. केशव रेगे हे नाव ऐकताच सुवर्णाच्या वडिलांचा चेहरा एकाएकी बदलला. कपाळावर आठ्या उमटल्या. आता कशाला आलाय एवढ्या वर्षांनंतर? त्यांच्या बोलण्यातील चीड केशवला जाणवली. केशवची मान नकळतच खाली झुकली. एकदा भेटायचीय तिला. इथेच आहे ना ती? होय, इथेच आहे. बसा, बोलवतो. या आत बसा. केशव आत गेला. रुमालाने कपाळ टिपत एकटाच एका खुर्चीत बसला. बाकी माणसं समोरच्या खोलीतून आत बाहेर करत होते. गणपती, दसरा, दिवाळीच्या निमित्ताने घराची सजावट होते तशी सजावट केली होती. दाराच्या चौकटीत झेंडूच्या ताज्या फुलांचे तोरण बांधलं गेलं होतं. तिथे चौकशी केल्यानंतर कळालं, सुवर्णाचा धाकटा भाऊ प्रकाश त्याच्या मुलाची मुंज होती. 2 मिनिटे झाली आणि पलीकडच्या दारावरचा पडदा हलला. साडीचा पदर सावरत सुवर्णा बाहेर आली. पाठोपाठ तिचे वडीलही आले. तिचे वडील मात्र तिथे न थांबता केशवला एक वेळ बघून त्या खोलीतून बाहेर निघून गेले. सुवर्णाच्या अंगावर फिकट गुलाबी रंगाची साडी होती. केशवला आठवलं, आपण पहिल्यांदा सुवर्णाला बेळगावला पाहायला आलो होतो त्यावेळी तिच्या अंगावर याच रंगाची साडी होती. केशवला एकदम शुभशकून झाल्यासारखंच वाटलं. सुवर्णाला मात्र बघताक्षणी केशव खुर्चीमधून एकदम उठून उभा राहिला. तिच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिला. तिचा चेहरा निर्विकार होता. एखाद्या परक्या माणसाला पाहावं तशा नजरेने तिने त्याच्याकडे पाहिलं आणि विचारलं, इकडे कसं काय येणं केलं? प्रश्न विचारता विचारता ती एका खुर्चीत टेकली आणि केशवला समोरच्या खुर्चीत बसण्याची खूण केली.
केशव काहीच बोलला नाही. फक्त सुवर्णाच्या चेहऱ्याकडे पाहत राहिला. 16 वर्षांच्या काळात तीही अंगाने थोडी भरली होती. काय बोलावं काही सुचेना. तो तिच्याकडे मंत्रमुग्धपणे पाहत उभा राहिला. तिने पुन्हा विचारलं, आज एवढ्या वर्षांनी इथे कसे काय येणे केले? तुला भेटायला, केशव बोलला. पण. त्याच्या लक्षात आलं की आपले होठ हलले पण शब्द काही फुटलेच नाही तोंडाबाहेर. मला भेटायला? तिने आश्चर्यानेच विचारलं. तुमच्या आई कशा आहेत? तिने सहजच विचारलं. तिच्या त्या प्रश्नातल्या तुमच्या आई हा उल्लेख त्याला काहीसा खटकला. तरी कालच गेलेल्या आईच्या आठवणीने केशव गलबलला. आई गेली कालच. क्षणभर थांबून तो पुढे म्हणाला, गेला आठवडाभर आई आजारी होती. तिला कावीळ झाली होती. आजारपणात ती सतत तुझीच आठवण काढत होती. तुझी क्षमा मागत होती. आपला संसार तिच्यामुळेच मोडला ही खंत मनात ठेवूनच ती गेली. बोलता बोलताच केशवच्या डोळ्यात अश्रू तरळले. सॉरी, खरंच वाईट झालं, सुवर्णा म्हणाली. तिच्या शब्दात कृत्रिमता नव्हती. ती मनापासून बोलत होती. आई गेल्याचं तिला देखील वाईट वाटत होतं. तसं त्यांचं फार वय झालं नसावं? सुवर्णाने सहज शब्दातच विचारलं. केशवने होकारार्थी मान डोलवली. थोडा वेळ शांततेत गेला आणि केशव म्हणाला, तू म्हणाली होतीस की आई जिवंत असेपर्यंत. बोलता बोलता तो थांबला आणि एक सुस्कारा सोडून पुढे म्हणाला, आता आई नाहीये. आता तरी तू पुन्हा विचार कर. तू म्हणशील तिथे आपण घर घेऊ. पुन्हा नव्याने डाव मांडू. सुवर्णा फिकट हसली आणि म्हणाली, काय बोलताय तुम्ही? नव्याने डाव? आत्ता? 14 वर्षानंतर? हो, का नाही? मी थांबलोय तुझ्यासाठी. अजूनही तेवढंच प्रेम आहे माझं तुझ्यावर. केशव एकदम भावूक झाला होता. सुवर्णा स्वतःशीच हसली. हळूच आवाजात पण ठाम शब्दात बोलू लागली, ठीक आहे, तुम्ही थांबलात, पण मी नाही थांबले. तुम्ही प्रेम केलं माझ्यावर. मीही एकेकाळी प्रेम केलं तुमच्यावर. अगदी जीवापाड प्रेम केलं होतं. आपला विवाह संपुष्टात आला. खूप त्रास झाला मला तुमच्यापासून स्वतःला सोडवताना. पण मी निर्धाराने सोडलं आणि दुसरं लग्न केलं. आता मी सौ. सुवर्णा धनंजय साठे आहे. धनंजय साठे नाव आहे यांचं. तेही तुमच्यासारखेच प्राध्यापक आहे. तिराईत माणसाबरोबर बोलावं तशी ती बोलत होती. बोलता बोलता ती मध्येच थांबली आणि सावकाशपणे म्हणाली, माझ्या संसारात मी खूप सुखी आहे. अगदी तृप्त आहे. आम्हाला दोन मुलं देखील आहे. थोरला जय आणि धाकटी सोनाली. थांबा हं, बोलवते दोघांना. बोलता बोलता ती उठून उभी राहिली. चटकन आतल्या खोलीत गेली आणि दोन मुलांना घेऊन आली. 9-10 वर्षांचा चुणचुणीत मुलगा नि 5-6 वर्षांची गोड मुलगी. नमस्कार करा काकांना, तिने मुलांना सांगितलं आणि स्वतःशीच हसली.
ती हसली त्यावेळी तिच्या गालावर पडलेल्या खळ्या केशवला दिसल्या. काळजात कळ उमटली. दोन्ही मुलं आज्ञाधारकपणे पुढे आली. केशवच्या पायाजवळ वाकली. त्या दोघांच्या पाठीवरून केशवने हात फिरवल्यासारखं केलं आणि डोळ्यांच्या कडेला जमलेलं पाणी टिपलं. सुवर्णा आणखीही त्याला काहीतरी सांगत होती, त्याच्याशी बोलत होती. पण केशवला आता काहीच ऐकू येत नव्हतं, काहीच कळत नव्हतं. शरीर आणि मन दोन्हीही बधीर आणि सुन्न झाली होती. त्याचं आपलं माणूस हरवलं होतं कायमचंच. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.